अलबेला सजन भाग 22. त्याने हळूच मीराला थोडं जवळ जात वाकून पाहिलं. ती अजूनही शांत झोपून होती. Thank God, हिला जाग आली नाही, नाहीतर, रणजित मनाशीच म्हणाला आणि उशी घेऊन काउचवर जाऊन झोपला. त्याची उंची जास्त असल्याने त्याला काउच पुरत नव्हता. शिवाय शरीरही जाड होतं, त्यामुळे त्याला काउचवर बरंच अनकम्फर्टेबल फील होत होतं. तो तसाच हातपाय जवळ घेऊन कसा तरी आखडून झोपला होता. बराच वेळ तर त्याला झोपच लागली नव्हती. मग पहाटे कधीतरी त्याचा डोळा लागला. सकाळी मीरा तिच्या वेळेत उठली. तिने एक आळस देत डोळे उघडले. ती एकटीच बेडवर होती. ती आजूबाजूला बघत बेडवर उठून बसली. रणजित समोरच्या काउचवर अजूनही तसाच झोपून होता. त्याचं निरीक्षण करत ती गालात हसली. खूप जिद्दी आहेत हे, मीरा हळूच म्हणाली. तो शर्टलेस होता, त्यामुळे तिने ब्लँकेट घेऊन जवळ त्याला जाऊन पांघरलं आणि फ्रेश व्हायला निघून गेली. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. सकाळी सकाळी गोड आवाज सगळ्यांच्या कानी पडला. मीरा तिचा आवरून तुळशीला पाणी घालत होती. रश्मी उठली होती. रोज ती पूजा करायची म्हणून तीही पूजेचं ताट घेऊन बाहेर आली होती. मीरा पूजा करताना बघून तिला खूप छान वाटलं. मीराच्या आवाजाने रणजित पण जागा झाला होता. आज खूप दिवसांनी त्याची अशी सकाळ झाली होती. तो लगेच बाल्कनीत आला आणि उभं राहून खाली बघत होता. ऑरेंज कलरची साडी, त्यावर डार्क बॉटल ग्रीन ब्लाऊज, हातात साडीवर मॅचिंग काचेच्या बांगड्या, केस टॉवेलमध्ये गुंडाळलेले, चेहऱ्यावर मेकअपचा लवलेशही नाही, फक्त कपाळावर छोटीशी टिकली आणि त्याखाली पूजेचं कुंकू. मीरा हात जोडून डोळे बंद करून तुळशीसमोर उभी होती. त्याला लगेच रजनीची आठवण झाली. तो तिला पाहत क्षणभर तिथेच घुटमळला. ती हात जोडून उभी होतीच की तिला पाठीमागून कोणीतरी वर उचलून तसंच गोल गोल फिरवलं. मीरा घाबरून ओरडली, मॉम! रणदीप पाठीमागून म्हणाला. आई गो, मीरा डोक्याला धरून म्हणाली. मॉम, दीप तिला खाली ठेवून म्हणाला. मीरा डोक्याला धरून त्याच्याकडे रोखून बघितलं. तिला बघून दीप गोंधळला. तू कोण आहेस? दीपने आश्चर्याने विचारलं. मीरा, समोरून रश्मी बाहेर येत म्हणाली. मीरा? दीप डोकं खाजवत होता. एक मिनिट, मीरा म्हणजे मीरा वहिनी? दीप आश्चर्याने रश्मीकडे बघून म्हणाला. हो, तुझी वहिनी, रश्मी हसत म्हणाली. माय गॉड, असं म्हणून त्यांनी तिला पुन्हा वर उचललं आणि परत गोल गोल फिरवलं. रणजित त्यांना वरून बघत होता. त्याने बाल्कनीच्या ग्रिलला पकडलं होतं. मीराला त्याच्या हातात बघून त्याची ग्रिलवरची पकड गच्च झाली.
अरे काय करतोयस? रश्मी ओरडली. मॉम, भाईची वहिनी, सॉरी बायको, दीप मीराला खाली ठेवत म्हणाला. You are very beautiful, Deep मीराला पुन्हा म्हणाला. त्यावर मीरा हसली. गाढवा, असं कोण करतं? ती घाबरली असेल ना? रश्मी म्हणाली. ओह, I am sorry, मला वाटलं मॉम आहे म्हणून मी. घरात फक्त मॉम पूजा करत असते ना, म्हणून कन्फ्यूज झालो, दीप डोकं खाजवत म्हणाला. तुला माझ्यात आणि तिच्यात काही फरक नाही जाणवला? रश्मी म्हणाली. जाणवला. तू किती जड लागायचीस आणि वहिनी एकदम हलकी फुलकी आहे. मला वाटलं माझी मॉम माझ्या विरहात बारीक झाली असेल, दीप खट्याळ हसत म्हणाला. बावळट, रश्मीने त्याच्या पाठीत मारलं. आह, दीप म्हणाला. सॉरी सॉरी, दीप पुन्हा कानाला हात लावून म्हणाला. It's okay, Meera हसून म्हणाली. चल आता हात जोड, रश्मी दीपला म्हणाली. मग दीपने सुद्धा त्यांच्यासोबत हात जोडून तुळशीसमोर उभा राहिला. रणजित एक सुस्कारा टाकून आत निघून गेला. तुळशीची पूजा करून दीप, मीरा, रश्मी आत आल्या. ग्रँडमा केव्हाची उठून त्याच्या रूममधून बाहेर आली होती. मीराने त्यांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घेतला. सौभाग्यवती भव, खुश रहा, ग्रँडमा म्हणाली. ग्रँडमा, दीप त्यांना मिठी मारून म्हणाला. दीप, माझं बाळ, किती मिस केलं मी तुला, ग्रँडमा म्हणाली. खरंच? दीपने डोळे मोठे केले. कोई शक? ग्रँडमा म्हणाली. मग मला उचक्या कशा लागल्या नाही? दीप पुन्हा विचार करण्याचं नाटक करत म्हणाला. दीप? रश्मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होती. अगं मजाक करतोय, दीप हसत म्हणाला. तू जर अजून 2 दिवसानंतर येणार होतास ना? रश्मीने विचारलं. प्लेन खाली होतं म्हणून बसून आलो, दीप म्हणाला आणि त्यावर मीरा खुदकन हसली. उफ, दीप तिचं गोड हसू बघून म्हणाला. जिथं पाहिलं तिथं फ्लर्ट करत असतो, रश्मी त्याचा कान पकडून म्हणाली. वहिनी आहे माझी, इतना तो हक बनता है, दीप म्हणाला. बावळट, रश्मीने त्याला पुन्हा चापट मारली. मॉम, या शब्दाव्यतिरिक्त पण काही बोल ना, दीप म्हणाला. मूर्ख, त्यावर रश्मी म्हणाली. गुड, दीप हसत म्हणाला. मीराला खूपच हसू येत होतं. दीप खूप मजेशीर व्यक्तिमत्व होतं. संजयने जसं सांगितलं होतं दीप अगदी तसाच होता. भाई, रेणू पळत येऊन दीपला बिलगली. डॉल, दीप तिला वर उचलून घेत म्हणाला. ए, तू कधी आलास? रेणू म्हणाली. झाला थोडा वेळ. तुझं तिकीट तर 2 दिवसानंतरचं होतं ना? रेणू म्हणाली. अरे यार, भाईबद्दल कळलं मग राहवलं नाही म्हणून सगळं सोडून लगेच निघालो. बाय the way, भाई कुठे आहे? भाई, दीपने रणजितला आवाज दिला. अरे ओरडू नको ना, तुझे डॅड पुन्हा रागवतील, रश्मी म्हणाली. मला रागवण्याशिवाय त्यांना येतच काय, दीप बडबडत होता. काय म्हणालास? यशवंत पायऱ्या उतरून खाली येत होते. Oh, good morning dad, Deep जीभ चावत म्हणाला. सगळे ओढ दाबून हसत होते. मॉम, मला खूप भूक लागली, दीप म्हणाला. हो माहितीये, तू जाऊन फ्रेश हो, मी तोपर्यंत खायला काहीतरी बनवते, रश्मी त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हणाली. गुड, मी आलोच हा. दीप लगेच त्याच्या रूममध्ये निघून गेला.
नाश्ता काय बनवायचा माई? रश्मी हसत म्हणाली. सगळ्यांना आवडेल ते बनव, माई म्हणाली. आज नाश्ता मी बनवू? मीरा म्हणाली. रश्मी आणि माईने आश्चर्याने तिच्याकडे बघितलं. आताच्या मुली सुना सांगितलं तरच किचनमध्ये जातात, त्यापैकी मीरा स्वतःहून म्हणत होती. तू? रश्मी आश्चर्याने म्हणाली. हो मीरा. तुला एकटीला जमेल का? रश्मीने विचारलं. हो, का नाही जमणार, फक्त तुम्ही सांगा काय बनवू, मीरा म्हणाली. आज तुझी पहिली वेळ आहे ना, तर मग काहीतरी गोड बनव, माई अभिमानाने म्हणाली. खीर, मीरा म्हणाली. चालेल, यशवंत हसत म्हणाले. ठीक आहे, मी आलेच, असं म्हणून मीरा तिच्या रूममध्ये निघून गेली. रश्मी, आता तू घरकामातून सुट्टी घे, माई हसत म्हणाली. मलाही तेच वाटत आहे हा माई, मला आता खरंच सासूवाली फिलिंग येते. रश्मीसुद्धा त्यावर हसत म्हणाली. सगळं एकदम तिच्यावर नको टाकू, यशवंत म्हणाले. किती तो लाड सुनेचा, रश्मी यशवंतकडे रोखून बघत म्हणाली. ते तर आहेच, यशवंत म्हणाले आणि सगळे हसत होते. मीरा पूजेचं ताट देवासमोर ठेवून तिच्या रूममध्ये आली. टेबलवर रजनीचा फोटो होता. तिने त्यासमोर हातात आणलेलं एक फूल ठेवलं आणि हात जोडले. रणजित बाथरूममधून नुकताच आंघोळ करून बाहेर आला होता. तिला रजनीच्या फोटोसमोर उभं बघून तो जागीच थांबला. मीराने त्यांना नमस्कार करून बेडकडे वळली आणि पाठीमागे तिलाच पाहणारा रणजित तिला दिसला. तो फक्त टॉवेलवर उभा होता. नुकतीच आंघोळ केल्याने त्याच्या बॉडी जेलचा सुगंध सगळीकडे पसरला होता. त्याला तसं बघून तिचं काळीज धडधडायला लागलं आणि ती पुन्हा लगेच त्याला पाठमोरी उभी राहिली. तुम्हाला नीट कपडे घालता येत नाहीत का? मीरा म्हणाली. What? Ranjit तिच्या बोलण्यावर गोंधळला. तुम्ही असे कसे बाहेर आलात? मीरा पुन्हा म्हणाली. Excuse me? Ranjit पुन्हा तिच्याकडे रोखून बघत. तुम्ही अगोदर सगळे कपडे घालून या, मीरा पुन्हा म्हणाली. रणजितने स्वतःला बघितलं आणि त्याच्या लक्षात आलं की तो फक्त टॉवेलवर आहे. हे माझं घर आहे, माझी रूम आहे, मी इथे कसेही कपडे घालेन, रणजित तिच्या पुन्हा जवळ येत म्हणाला. आता ही रूम माझी पण आहे आणि काय हो, तुम्हाला अजिबात काही लाजबीज वाटत नाही का? मीरा म्हणाली. व्हॉट? त्यात काय लाजायचं? रणजित म्हणाला. एका मुलीसमोर असं उघडं नागडं फिरायला तुम्हाला लाज नाही वाटत का म्हणते मी, मीरा पुन्हा म्हणाली. ती त्याला पाठमोरी उभी राहून बोलत होती. त्याने तिला हाताला पकडून समोर वळवलं. मीराने घाबरून त्याच्याकडे पाहिलं आणि दुसरा हात पटकन तिच्या डोळ्यांवर ठेवला. रणजितला तिचं हसूच आलं. ओ, पण तू तर माझी बायको आहेस ना, मग मी तुझ्यासमोर असं उघडं नागडं तर फिरूच शकतो, रणजित खट्याळ हसत म्हणाला. अजिबात नाही मीरा. का, तू माझी बायको नाहीस का? रणजित म्हणाला. आहे, पण तरी तुम्हाला अजिबात असं वागता येणार नाही. नेहमी पूर्ण कपडे घालूनच राहायचं, रात्री झोपताना सुद्धा शर्ट घालायचा, मीरा म्हणाली. ओ, तुझा स्वतःवर कंट्रोल राहणार नाही म्हणून असं बोलत आहेस ना? रणजित थोडासा लाडात येत म्हणाला.
असं काही नाही आहे, मीरा म्हणाली. तसंच आहे, म्हणून तर तू आताही माझ्याकडे बघत नाही आहेस. And for kind your information, मी माझ्या रूममध्ये असंच राहणार. तुला प्रॉब्लेम आहे तर तू गेस्ट रूममध्ये राहू शकतेस, रणजित तिच्यापासून दूर होत म्हणाला. मीही किती वेळा तुम्हाला सांगितलं आहे की आता मी या रूममधून कधीच जाणार नाही, कारण ही रूम माझी पण आहे. त्यामुळे इथे मी जसं म्हणेन तसंच होणार. माझ्यासमोर येताना सगळे कपडे घालून यायचं, समजलं? मीरा त्याच्याकडे बघता बेडकडे जात म्हणाली. तो हाताची घडी घालून तिला बघत उभा होता. ती बेड नीट आवरून होताच की त्याने तिला पुन्हा हाताला धरून स्वतःकडे वळवलं. ती घाबरून त्याला बघत होती. त्याने जोरात ओढल्यामुळे तिच्या केसांचा टॉवेल निघून खाली पडला आणि तिचे ओले केस लगेच तिच्या पाठीवर आणि खांद्यावर चिटकले. दोघांचे डोळे पुन्हा एकमेकांत हरवले. काही छोटे छोटे केस तिच्या गोऱ्या गालावर पण चिटकले होते. मला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण मला कुणीही कंट्रोल करू शकत नाही, असं म्हणत त्याने तिच्या गालावर चिकटलेल्या केसांना तिच्या कानामागे सारलं. त्याच्या बोटांचा थंडगार स्पर्श गालावर होताच तिच्या अंगावर सरकन काटा आला. तिने डोळे एकदम घट्ट मिटून घेतले. त्याच्या अशा प्रकारे इतक्या जवळ येण्याने तिचा हृदय आता 100च्या स्पीडने धडधडत होतं. तो गालात हसला आणि तिच्यापासून दूर होत चेंज करायला निघून गेला. तिने भानावर येत डोळे उघडले. छातीवर हात ठेवून वाढलेले श्वास कंट्रोल केले. हेच थोडं लांब राहून पण सांगता आलं असतं ना याला, मीरा त्याला ऐकू जाईल असं म्हणाली आणि आरशासमोर जाऊन तिच्या केसांना छोटी पिन लावून ती खाली निघून गेली. मीराने सगळ्यांसाठी छान खीर बनवली होती. रश्मी तिच्या मदतीला होतीच. तिने शेफकडून थोडं हेल्दी फूड आणि सँडविचेस पण बनवून घेतले होते. एक एक करत सगळे डायनिंग टेबलवर जमा झाले. आ हा हा हा, मस्त वास येतोय, दीप म्हणाला. वहिनी पटकन वाढ, रेणू म्हणाली. रश्मीने सगळ्यांना एका प्लेटमध्ये सँडविच वाढलं आणि मीराने एक एक बाऊल खीर सगळ्यांसमोर ठेवली. हे काय? लता खीर बघून नाक मुरडत म्हणाली. आज मीरा पहिल्यांदाच किचनमध्ये काहीतरी बनवत होती ना, गोड म्हणून तिने खीर बनवली आहे, रश्मी म्हणाली. किती बादाम काजू घातले आहेत यात, मला नको, मीरा म्हणाली. अगं Lata, grandma. No problem grandma. सासूबाई तुम्ही ना हे खा, असं म्हणत मीराने तिच्यासमोर हेल्दी फूड ठेवलं आणि खीरसोबत सँडविचेस पण उचलले. लता आ वासून तिच्याकडे बघत होती. अजून कुणाला नको आहे खीर? मीरा संग्रामकडे बघत म्हणाली. तो काहीच म्हणाला नाही. त्याने त्याचं खायला सुरुवात केली. भाई, रणजित पायऱ्या उतरत येत होता. दीप त्याला जाऊन बिलगला. कसा आहेस? रणजित त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाला. तू आला आहेस ना, आता खूप छान आहे, दीप डोळ्यात पाणी आणून म्हणाला. रणजितने त्याला नाहीमध्ये मान डोलवत त्याचे डोळे पुसले. कम. दीप रणजितसोबत पुन्हा डायनिंग टेबलवर येऊन बसला. मीरा, रणजितला पण वाढ, ग्रँडमा म्हणाली. हो. मीराने रणजितला त्याचं हेल्दी फूड प्लेटमध्ये वाढलं. सोबत खिरीची वाटी पण ठेवली. भाई, अगोदर हे खाऊन बघ, रेणू वाटीकडे इशारा करून म्हणाली.
त्याने एक चमचा खीर खाल्ली. सगळे त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बघत होते. काकू, एकदम मस्त टेस्ट आहे, सेम मॉमसारखी. Thank you, Ranjit रश्मीला म्हणाला आणि पुन्हा एक चमचा भरून खीर खाल्ली. मीराला समाधान वाटलं. खीर रश्मी नाही, मीराने बनवली आहे, यशवंत म्हणाला. रणजितने चमकून रश्मीकडे बघितलं. रश्मीने सुद्धा डोळ्यांनीच हो म्हणून सांगितलं. खरंच मीरा, छान झाली आहे हा खीर. तू एकदम अन्नपूर्णा आहेस, ग्रँडमा म्हणाली. वहिनीच्या हाताला जी टेस्ट होती अगदी तशीच टेस्ट तुझ्या हाताला आहे. मीरा, इकडे ये, यशवंत म्हणाला आणि त्याने त्याच्या खिशातून काढून काही पैसे तिला दिले. काका, हे कशाला? मीरा म्हणाली. अगं रीत आहे आपली, घे, रश्मी म्हणाली. अगं वहिनी घे घे, नाहीतर डॅडच्या खिशातून पैसे काढणे इतकं सोपं नाही हा, दीप म्हणाला आणि मीरा हसली. इतका वेळ शांत बसून डाएट फूड खाणारा संग्रामने पण एक चमचा खीर टेस्ट केली. त्यालाही आवडली. लताला मात्र राग आला आणि ती उठून तिच्या रूममध्ये निघून गेली. गुड मॉर्निंग माई, अजय आणि शालिनी मॅन्शनमध्ये आले. अरे अजय, शालिनी, या या, ग्रँडमा म्हणाली आणि दोघेही डायनिंग टेबलजवळ येऊन उभे राहिले. To be continued. श्रोते हो, कथा कशी वाटत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता इथेच थांबूया. भेटूया पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.